घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या युगपुरुष ज्या पित्याच्या पोटी जन्मास आले ते रामजी मालोजी सकपाळ यांचा आज दोन फेब्रुवारी हा स्मृती दिन आहे. या महान पित्याचे, ज्या महान पित्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडविले, संस्कार केले, म्हणून डॉक्टर बाबासाहेबांसारखे व्यक्तिमत्व या देशाला मिळाले. त्यांचा आज हा दोन फेब्रुवारी हा स्मृतिदिन आहे. त्यांचं दोन फेब्रुवारी एकोणीसशे तेराला निधन झालं आणि त्यांचा जन्मदिवस चौदा नोव्हेंबर अठराशे अठ्ठेचाळीस हा आहे. अशा महान पित्याला वंदन करण्यासाठी मी हा व्हिडिओ आज अशा स्थळावरून बनवत आहे. ही माझ्या मागे जी दिसत आहे ती त्रिरश्मी लेणी दिसत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट दिसत नसेल, कारण हा ही त्रिरश्मी लेणी माझ्या कॅमेऱ्यामध्ये यावी म्हणून मी जरा दुरून बनवत आहे. तर माझ्या मागचा जो भाग आहे हा नाशिकची ही बौद्ध लेणी त्रिरश्मी लेणी आहे. तर रामजी सुभेदार रामजी आंबेडकर म्हणून त्यांना ओळखले जाते. रामजी बाबा म्हणून पण आपण आदराने आणि प्रेमाने त्यांना म्हणत असतो. तर रामजी बाबा हे मिलिटरीमध्ये होते आणि म्हणून त्यांना सुभेदार म्हणतात. त्यांचे वडील मालोजीसुद्धा, म्हणजे रामजी बाबांचे वडील मालोजी होते. मालोजीसुद्धा सैन्यात होते. म्हणजे असा वडिलोपार्जित म्हणजे काय म्हणता येतात, त्यांच्या वडिलांचा वारसा होता हा मिलिटरीचा. आणि नोकरीमुळे त्यांनी सैनिकी शाळेत शिक्षण घेतले होते. त्यावेळी ब्रिटिश जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा सैनिकांच्या मुलांसाठी शाळा काढल्या होत्या, त्यामध्ये ते शाळेत शिक्षण घेत होते. मग पण मालो मालोजींनी मालोजींच्या घरामध्ये एक धार्मिक वातावरण होतं. रामानंद एक पंथ होता, त्यांचं वातावरण होतं त्यांच्या घरामध्ये. आणि मालोजींना म्हणजे रामजी बाबांच्या वडिलांना तीन मुले व एक मुलगी होती. रामजी हे त्यांचे चौथे अपत्य होते. त्यांचा जन्म मी आताच सांगितल्याप्रमाणे अठराशे चौदा नोव्हेंबर अठराशे अठ्ठेचाळीसला झाला होता. त्यांचा मालोजींचा दुसरा मुलगा घरदार सोडून संन्याशी झाला होता. एक मुलगा इंग्रजी सैन्यात, तो दुसरा यांचा जो भाऊ होता म्हणजे रामजींचा, तो तो सुद्धा सैन्यात नोकरीला लागला होता. रामजींनी सैनिकी शाळेत शिक्षण घेतले. नंतर शिक्षण सुरू असतानाच रामजी बाबा वयाच्या अठराव्या वर्षी इंग्रजी सैन्यात शिपाई म्हणून भरती झाली. म्हणजे सुभेदार रामजी बाबा जे आहेत, बाबासाहेबांचे वडील, ते अठराव्या वर्षीच भरती झाले सैन्यामध्ये, ब्रिटिश सैन्यामध्ये. त्यांचा विवाह तेरा तेराव्या वर्षी तेरा वर्षाच्या भीमाबाईंशी झाला. म्हणजे भीमा भीमाई ज्या होत्या बाबासाहेबांच्या आई, त्या मुरबाडच्या होत्या आणि त्यांचे वडीलसुद्धा सैन्यात होते. आणि रामजी बाबा आणि मालोजी म्हणजे भीमाईचे वडीलसुद्धा रामजी बाबा रामजी बाबाप्रमाणेच धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांना संत कबीर, ज्ञानेश्वर, तुकाराम, चोखोबा, एकनाथ या संतांचे दोहे, अभंग त्या काळामध्ये यायचे, कारण संत प्रथा होती त्यावेळी, परंपरा. त्यांचं रामजी बाबांचं इंग्रजीवर कमांड होती, अस्खलित इंग्रजी त्यांना यायची, त्यांना उत्तम इंग्रजी म्हणजे इंग्रजीवर त्यांची कमांड होती. ते <clears throat> matric परीक्षा उत्तीर्ण झाले म्हणजे त्या शाळेमधून ब्रिटिशांच्या, त्यां म्हणून त्यांना नॉर्मल स्कूल नॉर्मल स्कूल असायच्या त्यावेळी. आत्ता जशा शाळा आहे या डी एडच्या वगैरे, त्याप्रमाणे नॉर्मल स्कूलमधून ते शिक्षक पदाच्या नोकरीवर म्हणून त्यांना बढती मिळाली, म्हणजे नॉर्मल स्कूलमध्ये होते ते. नंतर ते मुख्याध्यापक व सुभेदार पदावर पण त्यांची बढती मिळाली. मग रामजी बाबा व भीमाबाई यांना अठराशे एक्क्याण्णवपर्यंत चौदा अपत्य झाली आणि भीमा म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चौदावे अपत्य होते. ते त्या चौदापैकी बाळाराम, आनंदराव व भीमराव ही मुले व चार मुली जिवंत राहिल्या, न बाकीच्यांचं निधन झालं. रामजी बाबा ज्या पलटणीत होते ती पलटण अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मध्य प्रदेशातील महू येथे गेली. आता ते इंदोरजवळ आहे. इंदोरला फार मोठं स्मारक आहे बाबा बाबासाहेबांच्या, जिथे त्यांचे ते जन्म झाला त्या लष्करी छावणीच्या तिथे, म्हणजे महू महूला लष्करी तळावर त्यांची बदली झाली आणि तेथे रा रामजी बाबांना नॉर्मल स्कूलचे मुख्याध्यापक पद मिळाले आणि तेथे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. तर या महान पित्याला आज मी वंदन करतो. पण आणि बाबासाहेबांनी आपल्या वडिलांबद्दल जी नेहमी माहिती आपल्याला सांगितली की उद्गार काढले, ते नवयुग नावाचं जे एक नियतकालिक होतं, साधारणतः एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दरम्यान दरम्यान त्यांनी ज्या मुलाखती दिल्या किंवा त्यांचे जे लेखन त्यामध्ये आलं आहे त्यामध्ये त्यांचे ते लेख आलेले आहेत. तर त्यांनी काही प्रसंग सांगितले, ते त्यांच्या स्व स्वतःच्या शब् शब्दात सांगतो. बाबासाहेबांनी त्या नवयुगला तेरा चार सत्तेचाळीसला दिलेल्या माहितीमध्ये, लेखामध्ये ते माहिती आलेली आहे. ते म्हणतात की सुरुवातीला आमची घरची स्थिती चांगली होती, बरी बऱ्यापैकी होती, पण पुढे पुढे ती फारच हलाखीची झाली. माझ्या वडिलांना थोडेसे पेन्शन मिळत असे, पण मुंबईची राहणी व कुटुंबात बरीच माणसे सांभाळायची, त्यामुळे लागतील ती पुस्तके आणून देणे व मला चांगले कपडे लत्ते करून देणे हे आमच्या वडिलांच्या आटोक्याबाहेरचे असे. तरी पण होईना ती झीज सोसून ते माझ्या सुखसोयीची तरतूद करण्यास नेहमी तयार असत, असं बाबासाहेबांनी त्या त्यामध्ये त्या मुलाखतीमध्ये सांगितलं, त्या लेखामध्ये सांगितलं. त्यांना स्वतःची पुस्तकं असावीत म्हणजे स्वतःच्या मालकीची एवढीच त्यावेळी त्यांची महत्त्वाकांक्षा होती म्हणतात. त्या महत्त्वाकांक्षेमधून हल्लीचे माझे ग्र ग्रंथसंग्रहालय निर्माण झाले. म्हणजे बाबासाहेबांची पण इच्छा होती की माझे स्वतःचे पुस्तकं असावे, आणि त्यामधून त्यांचं ते आजची जे ग्रं लायब्ररी आहे त्यांची ती तयार झाली. ते म्हणतात की त्यावेळीसुद्धा नवीन नवीन पुस्तके आणून देण्यासाठी मी माझ्या वडिलांच्या जवळ हट्ट धरी. म्हणजे ते हट्ट धरायचे आणि मी एखादे पुस्तक मागितले ते संध्याकाळपर्यंत माझ्या वडिलांनी कुठून तरी आणून दिले नाही असे कधीच झाले नाही म्हणतात. बाबासाहेब म्हणतात की आमची आर्थिक स्थिती खूपच हलाखीची होती. ही गोष्ट मी नुकतीच सांगत आहे, म्हणजे आताच सांगितली, पण त्यावेळी म्हणजे आधी सांगितलं त्यांनी, पण त्यावेळी त्या गोष्टीची त्यांना जाणीव नव्हती बाबासाहेबांना. पण ते म्हणतात की माझ्या वडिलांचे अंतःकरण फार थोर. एखाद्या पुस्तकाची मागणी झाली की खि खिशात पैसे असोत नसोत, बहुतेक खिशात पैसे नसायचेच. काखोटीस आपले नेहमीचे मुंडासे मारून माझ्या वडिलांची स्वारी थेट बाहेर पडायची म्हणतात ते. आणि त्यावेळी त्यांच्या दोन बहिणी ह्या मुंबईमध्ये असायच्या, त्यांची लग्न झाली होती. मग ते कधी ते पैसे हवे असतील तर त्या बहिणीकडून मागून आणायचे, कोण? बाबासाहेबांचे वडील. आणि त्या पैशातून बाबासाहेबांना पुस्तक घेऊन द्यायचे. आणि त्या कधी कधी म्हणायच्या माझ्याजवळ एवढे पैसे नाही, पण कधी कधी त्या पण दागिना वगैरे घेत मागून तो बाहेर ठेवून विकून किंवा गहाण ठेवून मारवाड्याकडे बाबासाहेबांना ते पुस्तक घेऊन द्यायचे. म्हणजे बघा, बाबासाहेबांच्या वडिलांनी बाबासाहेबांना उच्च शिक्षित करण्यासाठी, सुसंस्कृत करण्यासाठी, त्यांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी किती खस्ता खाल्ल्या, किती मेहनत घेतली. तर हे या स्वभावावरून या त्या बाबासाहेबांनी लिहिलेल्या त्या नवयुगला मध्ये लिहिलेल्या उतार्यावरून आपल्या लक्षात येतं. बाबासाहेब म्हणतात की मी बी ए व्हावं याबद्दल माझ्या वडिलांना अत्यंत तळमळ वाटत असे. म्हणजे पहाटे दोन वाजता उठून मी अभ्यास करीत असे. म्हणजे पहाटे उठून ते अभ्यास करत, तर पहाटेच्या वेळी मन शांत व प्रसन्न असल्यामुळे अभ्यास चांगला होतो अशी माझी समजूत आहे म्हणतात. तर परीक्षेच्या वेळी पहाटे पहाटे दोन वाजता जागे व्हावे म्हणून वडील म्हणजे रामजी बाबा दोन वाजेपर्यंत स्वतः निजत नसत, म्हणजे स्वतः झोपत नसत दोन वाजेपर्यंत. आरंभी सकाळी उठवायचे, सुरुवातीला ते सकाळी उठवायचे त्यांना. मग त्यांना उठेन असं वाटायचं बाबासाहेबांना, तर वड वडील जबरदस्तीनं उठवायचे म्हणतात आणि मनातल्या मना काहीतरी रागवायचे पण त्यांना. त्यांच्या पाच वाजता उठल्यानंतर उठरणातून या उठरणातून उठल्यावर त्यांनी अभ्यास करायला लागावं ही त्यांची अपेक्षा असायची, ती करून घ्यायचे ते. बाबासाहेबांचा ते अभ्यास ते करून घ्यायचे हे बाबासाहेबांनी सांगितलं. आणि बाबासाहेबांना सयाजीराव गायकवाडांची शिष्यवृत्ती जे मिळाली होती, तर ती शिष्य शिष्यवृत्ती कर्जाऊ स्वरूपाची होती. म्हणजे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते पैसे परतफेड करायचे नोकरीच्या स्वरूपात किंवा कॅशमध्ये. तर म्हणून मग बी ए झाल्यानंतर ते बडोद्याला ब नोकरीसाठी गेले. बडो सयाजीराव गायकवाड जे होते, सयाजी महाराज सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्तीला मदत केली, तर त्यांनी तिथे जाऊन नोकरी करण्यासाठी ते गेले, तर तिथे किती त्रास झाला हे सर्वांना माहीत आहे. त्यांना तिथे शिपाई दुरून फाईल फेकायचा, त्यांना नीट वागणूक मिळत नसे. तर ही बाब त्यांनी आपल्या वडिलांना कळवली होती. तर त्यापूर्वीच जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की बडोद्याला मला नोकरी करायला जायचं आहे, तर त्यावेळी बा बाबासाहेबांचे वडील रामजी बाबांनी बा बाबासाहेबांना नकार दिला होता की तू जाऊ नको, तुला तिथे जातीवादाचा त्रास होईल. परंतु बाबासाहेब काही ऐकले नाही आणि गेले. तर गे त्यांच्या अपेक्षेप्रमाणे ते झालं. म्हणजे अपेक्षेप्रमाणे त्यांचं जे भाकीत होतं किंवा अंदाज होता की बा मुलाला तिकडे त्रास होईल, त्याप्रमाणेच तिकडे त्रास झाला. आणि हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हापासून बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा हे आजारी पडायला लागले. म्हणजे चिंता वाटत असेल ना त्यांना.
मग ते त्यांनी बाबासाहेबांनी तेरा चार सत्तेचाळीसच्या नवयुगमध्ये सांगितलेलं आहे. तर ते त्यांचा तो फार प्रसंग इथे त्यांच्या शब्दात सांगावा असं वाटतो मला. ते म्हणतात की मी बी ए पास झाल्यावर मात्र माझ्या वडिलांना वाटले की मी इथेच राहावे, म्हणजे कुठे मुंबईला, व काही केल्या बडोद्याला जाऊ नये. बडोद्याला गेल्यानंतर माझा जो अपमान होणार होता त्याची कल्पना माझ्या वडिलांना आधीपासूनच होती असे वाटते, म्हणजे त्यांना आधीपासूनच होती असं वाटते बाबासाहेबांना. बडोद्याच्या नोकरीत मी प्रवेश करू नये यासाठी त्यांनी नाना तऱ्हांची म्हणजे त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही हट्ट सोडला नाही. अखेर जे व्हायचे ते झाले. बडोद्याला गेल्यावर त्यांना त्रास झाला. एकाकी आजारी पडल्याची त्यांना तार आली वडील, म्हणून ते मुंबईवरून बडोद्याकडे निघाले. तर वडिलासाठी एक बर्फी घेऊन जावी असं त्यांना वाटलं. तर सुरतची बर्फी घ्यावी असं त्यांना वाटलं, ती प्रसिद्ध आहे बा असं म्हणून. तर ती बर्फ घेण्यासाठी गाडीत गाडीत स्टेशनवर उतरले तर इकडं गाडी निघून गेली. मग दुसरी गाडी येईपर्यंत तिथं वाट पाहत थांबले, कारण वाट पाहण्याशिवाय काही दु उशीरच नव्हता. ती गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी फार उशिरा मुंबईला पोहोचली आणि <clears throat> घरी येऊन बघतात तर वडिलांची परिस्थिती प प्रकृती अत्यवस्थ झाली होती. सगळे मंडळी त्यांच्या अंथरुणाशेजारी चिंतातूर बसले होते आणि ते दृश्य त्या बघून त्यांना फार दुःख झालं बाबासाहेबांना. आणि बाबासाहेब म्हणतात की वडिलांनी माझ्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला व मला एकदा पूर्णपणे डोळे भरून पाहून त्यांनी आपला प्राण सोडला. केवळ माझ्या भेटीसाठीच त्यांचे प्राण एकसारखे घुटमळत होते. सुरतला म्हणजे सुरतला बर्फी घ्यायला उतरल्यामुळे त्यांना शेवटची भेट घेता येत नाही, त्याबद्दल त्यांना अतिशय पश्चाताप वाटला होता बाबासाहेबांना. तर ही वात हे <clears throat> ही बाब सांगत असताना माझ्या डोळ्यात देखील आज अश्रू आलेत. दोन फेब्रुवारी <clears throat> एकोणीसशे तेरा रोजी सायंकाळी रामजी बाबा दिवंगत झाले. त्यांच्या प्रेतयात्रेला हजारो लोक उपस्थित होते आणि त्यानंतर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी <clears throat> चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला धम्मदीक्षा घेतली नागपूर येथे, त्यावेळी त्यांनी <clears throat> अगत्यानी आपल्या वडिलांना स्मरण केलं आणि <clears throat> दोन मिनिट स्तब्ध उभं राहून, म्हणजे दीक्षा घेण्यापूर्वी दोन मिनिट स्तब्ध उभं राहू उभं राहून बाबासाहेबांनी रामजी बाबांच्या स्मृतीस आदरांजली अर्पण केली आणि सर्व जनसमूह उठून उभा राहिला. दोन मिनिटे स्तब्ध राहून त्यांनी रामजी बाबांना आदरांजली वाहिली. तर आज हा सुभेदार रामजी बाबांचा स्मृती दिन आहे, त्यानिमित्त आपण सर्व त्यांना आदरांजली व्यक्त करूया. आणि हा कठीण प्रसंग सांगताना मला भरून आलेला आहे, मी <clears throat> येथेच थांबतो. हे व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करावं आणि हे चॅनल सबस्क्राईब करावं. आपण या चॅनलवरून विविध विचारवंतांची माहिती, फुले शाहू आंबेडकरी चळवळ आणि समतावादी संविधानवादी विषय मांडत असतो. त्यासाठी आपलेही काही विचार असेल तर आम्हाला कळवा, या यूट्यूब चॅनलवरून आपण प्रसारित करू. चॅनल सबस्क्राईब करावं आणि हे विचार इतरांपर्यंत जावे म्हणून फॉरवर्ड पण करावं.